नमस्कार, Maha 83 daily न्यूजमध्ये हार्दिक स्वागत. इको फ्रेंडली लाईफ, स्वास्थ्य संपत्ती समाधान आणि तरुण तगडा भारत यांच्या वतीने 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त 700 कोटी झाडांची रॅली काढण्यात आली. तब्बल 3000हून अधिक महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला. संपूर्ण ठाणे शहरात ही 7 कोटी झाडांची रॅली काढण्यात आली. सदर प्रसंगी प्रमुख उपस्थिती होती मराठी सिने अभिनेते सक्षम कुलकर्णी, तर संस्थापक श्री अशोक NJ हे पर्यावरण तज्ज्ञ यावेळी प्रमुख उपस्थिती या रॅलीला लाभले होते.
खूप आनंद होतो आहे. 78वा स्वातंत्र्य दिनाच्या सर्वप्रथम सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि इको फ्रेंडली लाईफ ह्या ऑर्गनायझेशननी आज जी पर्यावरण रॅली आयोजित केली आहे, त्यासाठी त्यांनी मला इथे आमंत्रित केलं, याबद्दल सरांचे मनपूर्वक आभार. आणि खूप छान इनिशिएटिव्ह आहे, खूप छान संकल्प आहे आणि ज्याची खरं तर अख्ख्या जगाला गरज आहे असं मला वाटतं. भरपूर वृक्षारोपण होण्याची गरज आहे असं मला वाटतं आणि त्याचाच एक छोटासा भाग मला होता येतो आहे ह्याचा खूप आनंद आणि अभिमान आहे. आणि सर, तुमच्या या संकल्पनेला माझ्याकडनं भरपूर शुभेच्छा आणि पुढच्या 4 वर्षात तुमचा संकल्प नक्की पूर्ण होवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपल्या देशात 700 कोटी झाडांचं वृक्षारोपण होणार याची आश्वासन मला वाटतं आणि कॉन्फिडंटही वाटतं. So yes.
आज आपण 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहे आणि ह्या अशा चांगल्या दिवशी भारतामध्ये ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळाल्यावर क्रांती झाली तर त्याची आठवण म्हणून आपण हा प्रत्येक 15 ऑगस्ट साजरा करतो. आज 15 ऑगस्ट साजरा करताना आपल्यासमोर एक भयावह चित्र आहे की संपूर्ण निसर्गाचा हा जो या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भारतातच नव्हे तर जगभरामध्ये जो नाश होत चाललेला आहे, त्याच्यामुळे मानव संस्कृती व मानव जीवन आणि पर्यावरण हे नष्ट होत चाललेलं आहे. आणि हे जर नष्ट व्हायचं नसेल तर याची सुरुवात आपणच आपल्यापासून करायची आहे. आणि म्हणून भारतामध्ये आणि पर्टिक्युलरली महाराष्ट्रामध्ये आणि आज ठाण्यामधून आपण ह्या 700 कोटी वृक्षारोपणाची पर्यावरण रॅलीला सुरुवात केलेली आहे. ही पर्यावरण रॅली जी आहे ही संपूर्ण भारतभर फिरणार आहे. त्याला तुम्ही रॅली म्हणा किंवा त्याला तुम्ही दिंडी म्हणा, पण ही वृक्ष दिंडी किंवा रॅली संपूर्ण भारतात जाणार आहे. आज या ठिकाणी कॉलेजमधले तरुण मुलं मुली आलेले आहे, ज्याला आपण तरुण तगडा भारत म्हणतो. तर हा तरुण तगडा भारत संपूर्ण देशामध्ये आपल्या हातामध्ये वृक्षारोपण घेणार आणि आपल्या कामातून आपण किती धष्टपुष्ट आणि सक्षम आहोत हे दाखवून देणार आहे. तर अशा या 15 ऑगस्टच्या दिवशी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि ह्या रॅलीचं या ठिकाणी संपूर्ण भारतभर जाण्यासाठी आपण सुरुवात करूया. धन्यवाद.
ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे.